कथेचे नाव आहे अतृप्त आत्मा. लेखक व अभिवाचक दिनकर खवरे. सायंकाळची वेळ होती. रखमा आजी आपल्या दारात कंदिलाच्या अंधुकशा प्रकाशात तांदूळ नीट करत बसली होती. मनात अनेक विचारांचे काहूर माजले होते. रात किड्यांचा किर्र असा आवाज कानी पडत होता. आज सकाळी देवदर्शनाला गेलेला आपला मुलगा संभा व सून लता अजून घरी परतले नव्हते. म्हणून त्यांचीच वाट पाहत काळजीने रखमा वारंवार रस्त्यावरून जाणाऱ्याच्याकडे पाहत होती आणि विचारत होती. कारण रात्रीच्या जेवणाला घरी परतणारी सून व मुलगा संभा अजून कसे आले नाहीत? का शेवटची मुक्कामाला येणारी लालपरी चुकली होती की काय, याचा अंदाजच करत रखमा बसली होती. काळजीने तिच्या मनात घर केले होते. काळजीचे ढग पार दाटून आले होते. कारण आज खूप उशीर झाला होता. पण एकुलत्या एका लेकरासाठी तिची काळजीने भूकही मेली होती. संभा व लताच्या लग्नाला 8 वर्षे झाली होती आणि त्यांना अजूनही संतानप्राप्ती झाली नव्हती. म्हणूनच ते दोघेही दर अमावस्येला कुलदैवत खंडोबाच्या दर्शनाला जात होते आणि आजचा त्यांचा 5वा वार होता. यापूर्वी 4 वेळा खंडोबाचे दर्शन घेऊन सायंकाळी 7च्या आत घरी परतलेले संभा व सून लता आज मात्र घरी परतायला खूप उशीर झाला होता. कारण काय हेच कळत नव्हते. याच विचारात असतानाच ग्रामपंचायतीचा शिपाई शिरपा धावतच रखमाच्या घराकडे धापा टाकत येताना दिसला. तसं रखमाच्या छातीची धडधड वाढू लागली. तिला काहीतरी विपरीत घडल्याची पुसटशी शंका आली. तोवर धापा टाकत व खूप दम लागलेला शिरपा घराच्या पडवीत आला आणि पायरीवरच बूट टेकून बसला आणि भयभीत अशा नजरेने त्याने काहीतरी सांगायचा प्रयत्न केला. पण हे करत असताना तो हातवारेसुद्धा करत होता, पण त्याला स्पष्ट बोलता येत नव्हते. त्याचे शब्द फुटत नव्हते. त्याची भाषा कुणालाच कळत नव्हती. शब्दांचे उच्चार अंधुकसे ऐकू येत होते. या गोंधळातच थोडा वेळ निघून गेला. मग थोडंसं पाणी प्यायल्यावर शिरपा बोलू लागला आणि विचारू लागला, रखमाई, तुमचा मुलगा संभा व सून लता सकाळी किती वाजता घरातून बाहेर पडले होते आणि कुठे गेले होते, याची तो चौकशी करू लागला. पण हे विचारताना मात्र त्याचे ओठ फार थरथरत होते. हाताला कापरा भरला होता. आवाज घोगरा झाला होता. सर्व माहिती ऐकून घेतल्यावर रखमाने एकदम हताशपणे व स्वतःला सावरत शिरपाला विचारले, एवढी चौकशी तू कशाबद्दल करतोस बाबा? माझ्या मुलांना काय झालंय काय काय? त्यावर औंढा गिळून व तोंडाचा चंबू करून शिरपा म्हणाला, खंडेरायाचे दर्शन घेऊन येणाऱ्या एसटीचा आज दुपारी 3च्या सुमारास घाटात अपघात झाला आहे म्हणे आणि 350 फूट दरीत एसटी कोसळली आहे. त्यामध्ये बरेच प्रवासी होते. त्यातील 12 प्रवासी ठार झाले आहेत. हे ऐकताना रखमाचं काळीज मात्र तीळ तीळ तुटत होतं. कुणीतरी आपल्या डोक्यात हातोड्याने घाव घालत आहे व अंगातील रक्तच हळूहळू शोषत आहे असे तिला वाटले. पण तसे न करता तिने धीर धरून विचारले, माझ्या संभाला कुठे लागलं की काय? सूनबाई सुखरूप आहे नव्हे? दोघंही सुखरूप आहेत ना? चूक कुणाची होती? ड्रायव्हर काय दारू बिरू पिऊन होता का काय? त्याला भक्तांची काळजी नव्हती की काय? अशा अनेक प्रश्नांचा भडीमारच रखमाने करायला सुरुवात केली. कारण ते आईचं काळीज होतं ना, आपल्या एकुलत्या एका लेकरासाठी तळमळत होतं. पण मध्येच तिला थांबवत शिरपा गंभीर आवाजात म्हणाला, रखमाक्का, त्या मेलेल्या 12 जणात आपला संभावत सून लता पण आहेत म्हणे. असा तिकडूनच फोन आला होता पंचायतीत आणि तोच निरोप घेऊन मी तुला सांगाय आलोय. हे ऐकताच रखमाने पुत्रवियोगाने हंबरडा फोडला आणि आपल्याला असलेला आधारच निघून गेल्याचे तिला ध्यानी आले. आणि इकडे रात्री 2च्या सुमारास सरकारी दवाखान्यातून ॲम्ब्युलन्समधून दोघांच्या प्रेताचे शवविच्छेदन करून घेऊन सर्व गावकऱ्यांनी पहाटेच्या सुमारास दोघांचे प्रेतावर अंत्यसंस्कार केले. अंत्यसंस्कारासाठी कोणी आपल्या घरातून लाकडं आणली तर कोणी शेणकुटं आणली तर कोणी इतर सामान आणले. अख्खा गाव या गोष्टीने फार हळहळून गेला होता, कारण रखमाचा म्हातारपणातील आधारच निघून गेला होता. या गोष्टीला आता महिना उलटला होता आणि म्हातारी मात्र काळजीने दिवसेदिवस झुरत होती. घरी शेजारी पाजाऱ्याने दिलेले अन्न म्हणजे तिच्यासाठी आधार व सर्व काही होते. शिवाय रखमाला आता आपल्या पोटाची काळजी वाटू लागली, कारण वय जास्त झाल्यामुळे तिला कसलेही काम जमत नव्हते, म्हणून तिला कोणीही कामाला बोलवत नसत. आता मात्र तिची हळूहळू उपासमार होऊ लागली. दिवसभर बसून बसून तिला उद्याची काळजी वाटायची. मध्येच कुणीतरी भाकरी द्यायची. भाकरी दिली की ती पुरवून पुरवून ती खायची, कारण उद्या भाकरी मिळेलच याची शाश्वती नव्हती. असे दिवसामागून दिवस जात होते आणि तिची तब्येत मात्र दिवसागणिक खालावत होती. अशातच 2-3 दिवस पोटात अन्नाचा कणही नव्हता. कोणी तिच्या घराकडे फिरकले सुद्धा नव्हते. कुणाकडे चार पावले चालत जाऊन भाकरी मागून घ्यायची ताकदही तिच्या अंगात आता उरली नव्हती. आणि एके दिवशी तिने आपल्या घरातच उपासमारीने या जगाचा निरोप घेतला. दररोज नजरेस पडणारी रखमा का दिसत नाही म्हणून गावकऱ्यांना प्रथम तिची काळजी वाटू लागली. आणि घराजवळ पाहतो तर काय, घरातून तीव्र असा घाण वास येत होता. काहीतरी कुजल्याचा वास येत होता. दरवाजा उघडून पाहतो तर काय, रखमाचे प्रेत सडलेले त्यांना आढळून आले, कारण तिचा शेवट उपासमारीने झाला होता हे सर्व गावकऱ्यांना माहिती होते. मग सर्व गावकऱ्यांनी आपापल्या परीने मदत करून तिच्यावर सुद्धा अंत्यसंस्कार केले. पण 7-8 महिन्याचा काळ लोटला असेल नसेल, त्या गावात अघटित घडू लागले. दर अमावस्येच्या रात्रीचे 12 वाजले की एका म्हातारीच्या कण्हण्याचा विचित्र असा आवाज गावभर घुमू लागला. भाकरी दे माय, बाबांनो मला भाकरी द्या, मला जेवण दे माय, मी 2 दिवस उपाशी आहे, मला कुणीतरी मदत करा, अशी आर्त हाक कानावर ऐकू येऊ लागली. आणि या आवाजाने सर्व गावकरी मात्र भीतीच्या छायेखाली वावरू लागले. सायंकाळ झाली की खिडक्या दारे बंद करून घरात बसू लागले. अनेक उपाय उतारे केले, मांत्रिकांना बोलावून गावाच्या शांतीसाठी यज्ञसुद्धा केले, पण म्हातारीचा आवाज दर अमावस्येला येतच होता. यामुळे सर्व गावकरी वैतागून सुद्धा गेले होते. आणि याच दरम्यान रत्नागिरीला नोकरीला असलेले गावचे सुपुत्र व मानसशास्त्राचे प्राध्यापक श्री दिनकर शिंदे सर त्या गावात सुट्टीसाठी आले होते. ते स्वतः धाडसी होतेच. त्यांची वृत्ती खूपच चिकित्सक होती. त्यांच्या कानावर ही सुरू असलेली संपूर्ण घटना गावकऱ्यांनी घातली. पण दिनकर सरांच्या आई वडिलांनी व पत्नीने याला विरोध केला. नुसत्या भानगडीत न पडण्याचे त्यांना सांगण्यात आले व ताबडतोब रत्नागिरीला निघून जा, या फंदात पडू नको असे वडिलांनी वारंवार सांगितले. पण त्यांची काहीही न ऐकता त्यांनी या प्रकरणाचा छडा लावायचा मनावर घेतले. या संपूर्ण घटनेचा छडा लावायचाच म्हणून अमावस्येच्या दिवशी ते जागे राहिले व पडवीत बसून म्हातारीच्या आवाजाची वाट पाहू लागले. आणि रात्रीच्या 12चे ठोके पडताच पांढऱ्या शुभ्र केसांची जटा असलेली, हाडांचा नुसता सापळा असलेली, चेहऱ्यावर भरपूर सुरकुत्या असलेली म्हातारी दूरवर चालत येताना दिसली आणि तिचा आवाज ओळखीचा वाटला. तिचा आवाज रखमासारखाच होता. पण रखमाचा मृत्यू तर 2 वर्षापूर्वीच झाला होता ना, मग तिचा आवाज कसा, याचा ते वारंवार विचार करू लागले. आणि त्यांच्या लक्षात आले की रखमाचा अतृप्त आत्माच भटकत असेल. 2-4 दिवस या गोष्टीचा सखोल अभ्यास करून शेवटी दिनकरने एक निश्चय केला. आता पुढील अमावस्येची ते आतुरतेने वाट पाहू लागले. तो दिवस उजाडला. त्यावेळी दिनकरने आपल्या आईला 5-6 भाकऱ्या, भात, 2 प्रकारच्या भाज्या, आमटी हे सर्व एका मोठ्या थाळीत तयार करण्यास सांगितले. 2 माणसांना पुरेल इतके जेवण एका मोठ्या थाळीत भरले आणि ते आता म्हातारीची वाट पाहू लागले. रात्रीचे 12 वाजले. सगळीकडे स्मशान शांतता होती आणि त्या स्मशान शांततेला चिरत रातकिडे मात्र किरकिरत होते. आणि अचानक म्हातारीचे शब्द दिनकरच्या कानावर आले, मला कोणीतरी अन्न द्या रे बाबानो, ए माय थोडीशी भाकरी दे, मी उपाशी आहे.
हे ऐकताच दिनकरने ते ताट हातात धरून समोर धरले. चौकात उभ्या असलेल्या म्हातारीचे लक्ष त्या ताटाकडे गेले, त्या ताटातील अन्नाकडे गेले आणि अचानक एक लांब लचक हात पटकन दिनकरच्या घरापर्यंत आला. त्या थाळीतील एक एक पदार्थ उचलत होता आणि अधाशीपणे खात होता. पदार्थ खात असताना असे वाटत होते की ती कितीतरी दिवसानंतर आज पोटभर अन्न खात होती. आज तिचा आवाज आता बदललेला होता. तिच्या डोळ्यातून भरपूर अश्रू वाहत होते. सगळे जेवण संपल्यानंतर ती म्हातारी गपकन अंधारात दिसेनाशी झाली. त्यानंतर तिचा आत्मा किंवा तिचा आवाज परत त्या गावात कधीच आला नाही. कारण अन्नाशिवाय भुकेने व्याकुळ होऊन मेलेल्या रखमाचा आत्मा आता तृप्त झाला होता. तिला पोटभर जेवण मिळाले होते. जेवणासाठी व अन्नासाठी म्हणून दर अमावस्येला गावात भीक मागत फिरत होती. त्यानंतर पुढच्या अमावस्येला सर्व गावकरी जागे राहिले, पण त्या म्हातारीचा आत्मा किंवा ती म्हातारी त्या गावात दिसलीच नाही. सर्व गावकऱ्यांनी दिनकर सरांचे आभार मानले. सर्वांचा निरोप घेऊन दिनकर सर पुन्हा रत्नागिरीला आपल्या नोकरीसाठी रुजू झाले. धन्यवाद. अशाच नवनवीन कथेसाठी पुन्हा एकदा आपण भेटू. धन्यवाद.